भाजीला तरी बघा किती छान अशी मस्त आलेली आहे. अजून थोडीशी उकळून देऊया. कृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशात सर्व सर्वांचं गौरीच्या किचनमध्ये स्वागत आहे. आज आपण बनवतोय काळ्या मसाल्यामध्ये मुगाच्या डाळीची वड्यांपासून भाजी बनवायची आहे. तर मी इथे डाळ 1 तास झाला असं भिजवून घेतलेली आहे. कोमट पाण्यामध्ये अशी भिजवून घेतली, छान अशी भिजलेली आहे डाळ. तर इथं अशी डाळ भिजली पाहिजे, छान अशी तुटते. आता आपल्याला ही डाळ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायची स्वच्छ आणि दळून घ्यायची. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे मसाला काळा. तर काळ्या मसाल्यामध्ये घ्यायचा आहे 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या मी तळून घेतल्या, 1 कांदा भाजून तळून घेतलेला आहे, थोडासा खडा मसाला घेतलेला आहे इथे 2 चमचे धने, थोडंसं एसुरूसाठी घेतलेलं आहे बाजरी, हरभऱ्याची डाळ आणि तांदूळ थोडेसे घेतलेले, अर्धी वाटी खोबरं घेतलेले आणि त्याचबरोबर लागणार आहे आपल्याला आलं लसूण. तर हे आपण डाळ छान अशी मिक्सरला 2 ते 3 पाणी धुवून दळून घेणार आहोत आणि मसाला पण छान असा बारीक दळून घ्यायचा आहे. इथे आपण डाळ स्वच्छ अशी धुवून घेतलेली मिक्सरला दळायला. याच्यामध्ये 1 मिरची घालून घेऊया, थोडंसं मीठ घालून घेऊया, थोडंसं हिंग घालून घ्यायचं आहे, थोडीशी हळद घालून घ्यायची आहे. छान मिक्सरला बारीक दळून घेऊया. छान असं बारीक दळून घेतलेलं आहे. इथे डाळ आपण एका वाटीमध्ये काढून घेतली. पाणी गरम करायला ठेवलेले, पाण्याला छान अशी उकळी आली. झाकण काढून बघूया. याच्यावरती एक ठेवायची आपल्याला पुरणाची चाळण. पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे बघा. आता ही मूग डाळ दळलेली आपल्याला छोटे छोटे भजी काढून घ्यायची चाळणीवरती. 10 मिनिटं छान असे वाफ देऊन घेऊया झाकण ठेवून. 10 मिनिटं झालेले इथे झाकण काढून बघूया. तर बघा किती छान असे मस्तपैकी फुललेले आहेत, खूप छान झाले. काढून घेऊया. हे मुगाची भजी आपल्याला थंड होते तोपर्यंत आपण मसाला तळून घेऊया. 2 चमचे तेल घालून घेऊया. 2 चमचे तेल घालून घेतलं, आलं लसूण घालून घेऊया. आलं लसूण छान परतून झालेलं आहे. मसाला घालून घेऊया दळलेला. मसाला छान परतून घेऊया. मसाला छान परतून झालेला आहे. कढीपत्ता घालून घेऊया. बाकीचे मसाले काढून घेतलेले मी इथे बघा, थोडे थोडे घेतले. गरम मसाला ते वापरलेला आहे आपण. इथे मी मीठ मसाला घेतलेला आहे, हिंग घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे, थोडेसे जाडसर मिरची आणि थोडासा कांदा लसूण मसाला घालून घेऊया. छान परतून घेऊया. इथं मसाल्याने छान असं तेल सोडलेलं आहे. इथं गरम पाण्याचा वापर करून आपण पाणी घालून घ्यायचं आहे. छान मिक्स करून घेऊया.
इथे चमच्याच्या साहाय्याने आपल्याला भजी काढून घ्यायची आहेत. इथे आपल्याला अशी भजी निघालेली आहेत बघा, किती छान असे झालेले आहेत. आणि आता आपण एक भाजीला छान अशी उकळी घ्यायची, मग उकळीमध्ये आपण सोडणार आहोत. तर आतून सुद्धा छान असे शिजलेले आहेत बघा. भाजीला छान उकळी आलेली आहे. आपण ही भजी घालून घेऊया. छान उकळी घेऊया पुन्हा एक. भाजी छान उकळलेली आहे. तर थोडीशी कस्तुरी मेथी घालून घेऊया हातावर, थोडं बघा हलवून घेऊया छान.
भाजीची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. अशी भाजी करूनही बघा.
भाजीला तरी बघा किती छान अशी मस्त आलेली आहे.